राजे जेव्हा रुष्ट होतात आणि गणोजी राजांना समजावून समजावून सुद्धा ते समजून घेत नाही, तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचे हे शेवटचे बोल आहेत त्यांच्या. राणी सरकार, आता तुमची मर्यादा संपली. गणोजी राजे, आता आमची जबान ऐका. आजवर आम्ही तुम्हाला समजुतीने विनवून सांगितलं होतं की वतनाचा लोभ तुम्ही धरू नये, निदान तुम्ही तरी वतनासाठी हट्ट करू नये. छत्रपतींची तशी आजवरची रीत नाही आणि यापुढे असला घातकी रिवाज आम्हाला रूढ करावायचा नाही. पण प्रत्येक वेळी आपण आमचा शब्द मगरूने फेटाळलात, तरी देखील आपल्या उद्दाम जबानीचा आम्ही राग धरला नाही. पण राजनिष्ठेचा फेरविचार करावा अशी भाषा आपण काढली तेव्हा सामोपचार संपला. आणि दोन दिवसाचा मोगल, त्याचा भरोसा तुम्हाला जास्त वाटत असेल तर खुशाल कान्होजी राजाप्रमाणे तुम्ही देखील मोगलांच्या गोटात जाऊ शकता. आम्हाला तुमची तमा नाही, तुमचा हिसाब तो काय, तुमच्या सकट समस्त शिर्क्यांना अद्दल घडवण्याची हिंमत.